या सैनिकांच्या बाबतीत जे काही गोष्टी घडतात गावाशिवामध्ये, वडिलांवर अन्याय होतो, पत्नीवर अन्याय होतो, भावावर अन्याय होतो, कधी कोणाच्या जमिनी भडकावल्या जातात, कधी कोणाचं घर भडकावलं जातं, कोणाचं वारसा हक्क लागत नाही. अशा गोष्टींमुळे काय होतं की तिथल्या सैनिकाला जेव्हा ते माहीत पडतं तर खूप दुःखी होतो. माझ्याकडे असे भडगाव आणि पाचोऱ्यात लागेल बहुत असे सैनिक आहेत बिचारे, ते त्रस्त झाले. खरं म्हणजे सैनिकांनी जे काही असे प्रशासकीय स्तरावरचे प्रश्न आहेत ते स्थानिक आमदारांनी मंत्र्यांनी सोडवले पाहिजेत, ती त्यांची जबाबदारी आहे. जसे मी दवाखान्यात गेल्यावर डॉक्टरने मला चेकअप करावं आणि औषध द्यावी त्यांची जबाबदारी आहे, तसं आमचा जो आमदार आणि खासदार याची जबाबदारी आहे. त्यासाठी आम्ही त्याला आम्ही मानधन देतो, गाडी देतो, बंगला देतो, ड्रायव्हर देतो, पीए देतो. तर ही जबाबदारी आहे आणि ही जबाबदारीकडे त्या त्या मतदारसंघाचे तालुक्याचे आमदार लक्ष देत नाही आणि म्हणून हे बिचारे गरगर फिरत असतात.